या आहेत वर्ध्यातील वैशाली पाटील. वैशाली यांनी दोन हजार सात मध्ये gruh udyog सुरू केला. त्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत दर्शना महिला बचत गटाची सुरुवात केली. वैशाली यांनी महिलांना गटाच्या माध्यमातून आपण आपल्या पायावर कसं उभं राहू शकतो या संदर्भात जागृत केलं. नमकीन, मिठाई अशा प्रकारचे अनेक पदार्थ बनवून विक्री होऊ लागले, परंतु लॉकडाऊनपासून व्यवसाय ठप्प पडला. मात्र वैशाली यांच्या हातच्या लंबी रोटी बनवण्याच्या कलेने परिस्थिती रुळावर आली. इतकंच नाही तर आता जिल्ह्यातच नाही तर बाहेर जिल्ह्यात देखील लंबी रोटीला पसंती मिळाल्याने दुकाने स्थापन करण्यात आली आहे. त्यातून शेकडो महिलांना रोजगारही प्राप्त झाला.
माझ्या गटाचं नाव आहे दर्शना स्वयंसहायता महिला बचत गट. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत माझा बचत गट आहे. दोन हजार सातला बचत गटाची स्थापना झाली आणि दोन हजार सातलाच आमच्या उद्योगाला पण सुरुवात झाली, कारण या अगोदर आम्ही कुठलाही व्यवसाय करत नव्हतो. त्यानंतर हळूहळू आम्ही त्या बचत गटाच्या उद्योगात आल्यानंतर आम्ही तो व्यवसाय अगोदर डोर टू डोर केला. त्याच्यानंतर मग जिल्ह्यामध्ये प्रदर्शनीच्या या नावाने तो विकला गेला. त्यामध्ये करंजा, अनारसे, शंकरपाळे, चकल्या, चिवडा हे सगळे पदार्थ आम्ही बनवत गेलो. मार्केटमध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावत गेलो. त्यानंतर दोन हजार सात ते दोन हजार अठरापर्यंत हा आमचा उद्योग डोर टू डोर चांगल्या पद्धतीने चालू होता. त्यानंतर दोन हजार एकोणवीस जो कोरोना काळ आला तर आम्हाला डोर टू डोर कोणीही येऊ देत नव्हते. तर त्यामुळे आमच्याकडे असणाऱ्या कमीत कमी एकशे साठ ते दोनशेच्या आसपास असणाऱ्या महिला आता घरी बसून काय करायचं. मग आम्ही पहिल्या नऊ दहा महिन्यामध्ये आम्ही काहीच केलं नाही, पण नंतर मग आम्हाला हळूहळू कळलं की लोक घरी बसल्यामुळे लोकांचा कल खाण्याकडे आहे. तर हा व्यवसाय एक पारंपरिक व्यवसाय होता जो विशिष्ट कास्ट किंवा काहीच लोक हे जाणते होते आणि मला हे लंबारोटी पदार्थ बनवणे येत होतं. मग आम्ही तो सहा महिने पदार्थ घरी बनवला आणि लोकांना फुकट वाटला. आणि त्यानंतर मग आम्ही आम्हाला आता माहिती पडलं की आम्ही आता चांगल्या पद्धतीनं बनवू शकतो. तर मग आम्ही एक रोडवर दयालनगरला कॅनोपी उभारून तो व्यवसायाला सुरुवात केली. मग त्यानंतर आमच्या व्यवसायाला इतकी चांगली उभारणी मिळाली की ज्या दिवसापासून आम्ही लंबारोटीची सुरुवात केली तर त्याच दिवसापासून आम्ही कस्टमरला देऊ शकत नव्हतो. म्हणजे एका दिवशी शंभर किलो, एकशे वीस किलो, दीडशे किलो एवढ्या पोळ्या आम्ही बनवायचं. एका ठिकाणी आमच्या शंभरच्या जवळपास महिला पोळ्या बनवणे, कणिक कापटणे, घळ्या करणे, कस्टमरला देणे. मग त्यानंतर हळूहळू आम्हाला असं वाटलं की मग आता एकाच दुकानावर राहण्यापेक्षा मग दुसरं दुकान उभारलं, मग तिसरं, चौथं, पाचवं, सहावं. वर्ध्यामध्ये तब्बल माझे सात लंबारोटीचे दुकान आहे, दर्शना महिला बचत गटाच्या नावाने आणि पाटील लंबारोटीच्या नावाने, एकाच नावाखाली. कारण गटाचं नाव जण आवश्यक आहे, कारण आम्हाला गटाने कर्ज दिलं, गव्हर्नमेंटच्या सबसिड्या दिल्या, महिला आर्थिक विकास महामंडळाने आम्हाला पहिलं लोन दिलं, दुसरं दिलं, चौथं दिलं. पन्नास हजारापासून लोनची सुरुवात झाली, आज पंधरा लाखाचं कर्ज आम्ही स्वतः वापरत आहोत आणि हा उद्योग या पद्धतीने उभारला आहे. म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळ आणि दर्शना बचत गट हे माझ्या प्रत्येक युनिटवर तुम्हाला नाव दिसेल.
व्यवसाय उभा करत असताना वैशाली यांच्यासह त्यांच्यासोबत असणाऱ्या महिलांना अनेक अडचणी अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. प्रचंड मेहनतीने वैशाली पाटील यांच्या बचत गटाच्या लंबी रोटीचे जिल्ह्यात सात तर जिल्ह्याच्या बाहेर चार दुकानं असून तब्बल दोनशे साठ महिला काम करत असल्याचं त्या सांगतात. इतकंच नाही तर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील मोठ्या शहरांमध्ये देखील व्यवसाय सुरू करून फक्त गरजू महिलांना रोजगार देण्याचं उद्दिष्ट असल्याचंही त्यांनी सांगितलं. यात यशस्वी व्यवसाय सुरू करण्याचं श्रेय त्या सर्व सहकारी महिला आणि कुटुंबियांना देत आहेत.
हे सगळं करत असताना खूप त्रास झाला, खूप संघर्ष झाला. आमचे दुकानं जाळून टाकले, दुकानं तोडफोड झाले, मारपीटा झाल्या. कारण बिझनेस म्हटलं तर कॉम्पिटिशन आलं, पण आम्ही हार न मानता परत आज आमचं दुकान जळलं काय तरी आम्ही उद्या परत ते दुकानाला उभारणी केली आणि इथपर्यंतच थांबलो नाही तर मग हळूहळू आम्ही चंद्रपूरला गेलो, चंद्रपूरला चार दुकानं टाकली. आज आर्वीला गेलो, आर्वीला एक दुकान टाकलं, हिंगणघाटला नंदोरी चौकामध्ये एक दुकान आहे. आणि इतक्यावरच न थांबता मला मुंबई, दिल्ली, औरंगाबाद, पुणे या ठिकाणी सुद्धा माझे पाटील लंबा रोटीचे दुकान उभारायचे आहे. माझं एम आहे दोन हजार पंचवीस पर्यंत पाचशे महिलांना जॉब देणे. आज माझ्याकडे दोनशे साठ महिला काम करत आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत पाचशे महिलांना उद्योग देऊन माझा एम मला पूर्ण करायचा आहे. माझ्याकडे ज्या दोनशे साठ महिला आहे त्यापैकी जवळपास पंचेचाळीस छेचाळीस महिला अशा आहे की त्यांचे मिस्टर मरण पावले, मुलाची जबाबदारी, घराची जबाबदारी, शिक्षणाची जबाबदारी आज त्या महिलांना आहे. आणि त्या महिलांना आम्ही सकाळी इथं आल्यानंतर संध्याकाळी त्यांची पाचशे, सहाशे, सातशे, हजार रुपयापर्यंत जी त्यांची रोजी होते ते आम्ही रोज संध्याकाळी त्यांच्या हातात ठेवतो. त्याच्यामुळे त्यां-, त्या महिलांची खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रगती होत आहे.
तर अशा प्रकारे दर्शना महिला बचत गटाच्या या महिलांनी यशस्वी व्यवसाय उभारून इतर महिलांना प्रेरणा दिली आहे. Amita Shinde, news eighteen local, Wardha.